स्त्री म्हणून सर्व कर्तव्य निभावत असतानाही तिच्यावर अनेक बंधने येतात. ते बंधने स्वीकारूनही तिच्या शिक्षणाकडे आणि आरोग्याकडे कळत नकळत दुर्लक्ष होऊनही अनेक महिला आजही समाजकार्यात पुढे असल्याचे दिसते. बुधवार दिनांक आठ मार्च रोजीच्या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कामगारशक्ती फाऊंडेशन संचलित आधार महिला गृह उद्योग तर्फे संचालिका प्रमिला सरवार यांनी दिवसभर विविध ठिकाणी जाऊन महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन व सर्व महिलांना मोफत सॅनिटरी पॅडचे वाटप केले. दरवर्षी आठ मार्च या दिवशी संपूर्ण जगभरात जागतिक महिला दिन मोठ्या आनंदात साजरा केला जातो. महिलांबद्दल आदर, अभिमान, सन्मान व्यक्त करण्यासाठी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ आठ मार्च हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी सामाजिक संस्था, राजकीय व्यासपीठावर महिलांचा सन्मान केला जातो. मात्र कामगारशक्ती फाऊंडेशन संचलित आधार महिला गृह उद्योगाच्या वतीने संचालिका प्रमिला सरवार यांच्या संकल्पनेतून थेट महिलांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत, त्यांच्या आरोग्याविषयी काळजी घेत ठिकठिकाणी डॉक्टर वैष्णवी नेहे यांच्या माध्यमातून आरोग्यविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करून शिबिरास आलेल्या सर्व महिलांना मोफत सॅनिटरी पॅडचे वाटप करण्यात आले. सकाळी साडेनऊ वाजता कमलनगर येथील संचित नागरी सहकारी पतसंस्था बँक, त्यानंतर साडेदहा वाजता ढोकेनगर येथील व्यायामशाळा येथे शिबिर व अकरा वाजता त्रिमूर्ती चौकातील अंगणवाडी, बारा वाजता आर्यजिम व्यायामशाळा जवळ शिबिर व पॅड वाटप करण्यात आले. साडेबारा वाजता वृंदावन नगर येथील अंगणवाडी, संजीवनी नगर येथील देवी मंदिर, चार वाजता अश्विनाथ बाबा चौक, पाच वाजता उद्योग भवन येथील शनी मंदिर आदी परिसरात जाऊन आरोग्य शिबिर व सॅनिटरी पॅडचे वाटप करून असंख्य महिलांचा सन्मान करण्यात आला. दिवसभर विविध भागात जाऊन हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी विविध विभागातील असंख्य महिला उपस्थित होत्या. या उपक्रमासाठी कामगारशक्ती फाऊंडेशन संचलित आधार महिला गृह उद्योगाच्या संचालिका प्रमिला सरवार यांना डॉक्टर वैष्णवी नेहे, कीर्ती सरवार, आरती जोंधळे, रुपल डिंगोरे, छाया घोलप, शोभा सरवार, स्मिता कदम, सुनीता अचड, स्वाती गिरी, मयुरी घोलप आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
दिनाबद्दल प्रथम मी आमच्या कंपनीच्या सगळ्या महिलांना विशेष शुभेच्छा देते आणि प्रत्येक महिलांनी जर मनात आणलं तर आज स्त्री सगळं काही करू शकते. तिने आपलं घर सांभाळावं, घरासोबत तिने स्वतःच्याही शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे. स्वतःच्या शरीराकडे लक्ष देऊन तिने आपलं कुटुंब पण जपलं पाहिजे आणि आपली स्वतःची जर काही हे असेल इच्छाशक्ती किंवा अजून तिला काही करायचं असेल तर तिने ते स्वतःहून पुढं आल्याशिवाय ते मार्ग निघत नाही. प्रत्येक मार्गातून स्त्री हे स्वतः काम करायला पुढं सरकली पाहिजे. आपण मागासलेलो आहे, चूल आणि मूल एवढंच न करता आपण प्रगती करून पुढे पाऊल टाकलं पाहिजे.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही या अनिल सरवार यांच्या कंपनीत सर्व महिला वर्ग आहेत आणि आमच्यासाठी भरपूर सरांनी साथ दिली आहे, आम्हाला भरपूर आम्हाला मदत बी केलेली आहे.
महिला दिनाचं तुम्ही काय सांगू शकता?
महिलांना एवढंच सांगाल का त्यांनी आपलं आयुष्य, आपलं तब्येत वगैरे सर्व व्यवस्थित ठेवावी आणि स.
अ, नमस्कार, मी अश्विनी वैद्य. अ, इथे आज महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. अ, कामगार शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अनिल भाऊ सरवार आणि सौ प्रमिला अनिल सरवार यांच्या अध्यक्षतेखाली आज अ, कामगार शक्ती फाउंडेशनचा हेल्थ कॅम्प म्हणून किंवा हेल्थ कॅम्प म्हणूनच अ, कार्यक्रम घेण्यात आला. तर इथे बऱ्यापैकी अ, बऱ्याच महिला जमा आहेत आणि अ,
तुम्ही महिलांना काय सांगू शकता?
महिलांना आज मी एवढं सांगू शकते की आज आपण आपली स्वतःची काळजी घ्यावी, अ, स्वतःवर लक्ष द्यावं आणि अ, आपली हेल्थ कशी अ, व्यवस्थित ठेवता येईल याच्यावर आपण अ, लक्ष केंद्रित करावं. इतर अ, आपण सगळ्यांचीच काळजी घेतो, आपली स्वतःची पण काळजी आपण अ, घेऊ घ्यावं बा, हे सांगू शकते मी आज त्यांना.
मी दीपाली बिन्नर, वृंदावन नगर अंगणवाडी सेविका. आज गण आज वृंदावन नगर येथे गणपती मंदिरात अ, प्रमिला सरवर यांच्या हस्ते महिला दिन साजरा करण्यात आला व प- प्रत्येक महिला गुलाब पुष्प देऊन व सॅनिटरी नॅपकिन देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले व महिला दिन अ, म- महिला उपस्थित महिलांचे स्वागत करून महिला दिन अ, साजरा करण्यात आला. व मी आज महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांचे आभार, अ, प- प्रमिला सरवर मॅडमचे आणि इतर सर्व सर्व महिला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते.
झापवाडी अंगणवाडी ही अ, माझे नाव ज्योती कैलास पवार, मी अंगणवाडी सेविका आहे. अ, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अंगणवाडीत उपस्थित असलेल्या महिलांना अ, जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि अंगणवाडीत अ, हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अंगणवाडीत अंगणवाडीत महिलांना सॅनिटराईज नॅपकिन देण्यात आले आणि हा कार्यक्रम अ, अनिल सरवार भाऊ यांनी आयोजित केला आणि हं?
आभार मानतो. त्यांचे मी आभार मानतो.
त्यांचे मी आभार मानते आणि हा कार्यक्रम अ, खूप छान प्रकारे अ, पार पाडला.
पार पाडला.
यामुळे
अ, आज दिनांक आठ मार्च रोजी कमलनगर या अंगणवाडीमध्ये महिला दिन साजरा करण्यात आला. अ, त्यासाठी डॉक्टर अ, वैष्णवी नेहे मॅम तसेच अ, सरवारताई अ, यांनी या कार्यक्रमास अ, सहकार्य केले आणि या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी सॅनिटरी पॅड अ, वाटप करण्यात आलं. तसेच आजच्या दिवशी अ, महिलांना आरोग्याबद्दल विशेष माहिती देण्यात आली, त्यांना मार्गदर्शन करण्यात आले अ, आणि खूप छान प्रकारे इथे सर्वांनी सहकार्य केले. अ, सर्व महिलांनी वेळात वेळ काढून इथे आला आणि दिलेलं ज्ञानाचं त्यांनी पुढील त्यांच्या आयुष्यामध्ये वापर करावा. अ, आठ अ, आजच्या दिनानिमित्त मी सर्व महिलांचे अ, सर्व महिलांना अ, आ- महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या समाजात असलेल्या सर्व स्त्रियांविषयी आपल्या मनात असलेला आदरभाव, सन्मान व्यक्त करण्यासाठी दरवर्षी हा दिवस संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. स्त्रियांविषयी बोलावे तेवढे थोडेच आहे. मी फक्त थोडक्यात काही ओळींमध्ये सांगते. ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत, ती आहेत म्हणून सुंदर नाती आहेत आणि ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे, ती आहे म्हणून सर्व नात्यांमध्ये प्रेम आहे. पुन्हा एकदा सर्व मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
त्यातल्या त्यात जे मेन्स्ट्रुअल हायजीन जे आहे त्याच्याबद्दल अवेअरनेस प्रोग्राम्स आणि कॅम्प्स हे आहेत. तर इथे सगळेजण त्याच्या संदर्भात सगळेजण जमले, त्यांनी माझं ऐकून घेतलं आणि त्यातल्या त्यात आम्हाला एवढं सहकार्य केलं, त्याबद्दल मी धन्यवाद म्हणते.
तुम्ही कशावरती भाषांतर केलं?
मेन्स्ट्रुअल हायजीन अवेअरनेस म्हणजेच मासिक पाळीबद्दल जे काही संदर्भात जेवढे काही सगळ्यांच्या सगळ्यांचे प्रश्न असतील किंवा त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे काय नाही, त्यांच्या ज्या समस्या असतील ते सोडवण्याचं याच्यामध्ये काम केलं जातं.
आठ मार्च या निमित्ताने आज आम्ही छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आमच्या आधार महिला गृह उद्योगाच्या महिला सर्व उपस्थित राहिल्या आणि आम्ही या निमित्ताने दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करतो. पण यावर्षी असं वाटलं की घरकाम करणाऱ्या बायका पण जे काही काम करतात त्या ते काही सोपं नाही, म्हणून यावर्षी आम्ही प्रत्येक सामान्य स्त्रीचा एक फूल देऊन सत्कार करत आहोत. धन्यवाद.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. आज सगळ्या जगात महिला दिन साजरा केला जातोय. सर्वप्रथम मी सर्व महिलांना माझ्या वतीने जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. हा जागतिक महिला दिन महि महिलांना एक चांगला सन्मान मिळावा, त्यांना एक चांगलं प्रेम मिळावं या हेतूने हा खरं तर महिला दिन साजरा केला जातो. यामागे मोठा इतिहास आहे. न्यूयॉर्कच्या हजारो महिला एकत्र येऊन त्यांनी स्वतःच्या हक्कासाठी, लढ्यासाठी हा दिवस त्यावेळेस साजरा केला होता आणि ते स्मरून आजचा दिवस साजरा केला जातो.